आपण ना आपलं जग खूपच छोटं करून ठेवतो. आपल्याला असं वाटतं की तेच सर्वोत्तम आहे, पण आपल्या विचारांच्या पलीकडेही एक जग आहे ज्याबद्दल आपल्याला अजिबात माहिती नाहीये. अनेकदा आपण आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टींचा अनुभव घेऊ शकत नाही, कारण एखादी गोष्ट आपल्याला माहितीच नाहीये आणि हेच आपण मान्य करत नाही. जे आपल्याला ठाऊक नाही किंवा ज्याबद्दल आपल्याला कल्पना देखील नाही ते चूक तरी आहे किंवा अशक्य आहे असं आपल्याला वाटूच कसं शकतं बरं? बघा, आपल्यालाच सर्व गोष्टींमधलं सगळं कळतं असं आव कधीच आणू नका. हा एक विचित्र समज आहे. तो समज आपलं आयुष्य नष्ट करू शकतो. आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीची आपल्याला जर पुरेशी माहिती नसेल तर काय फरक पडतो? एखादी गोष्ट माहिती नसेल तर काय बिघडलं बरं? काहीच नाही, it's okay. पण अज्ञानापोटी एखाद्या गोष्टीचं अस्तित्वच नाकारणं मात्र ओके नसतं. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. खाली कमेंट बॉक्समध्ये मी आपल्या स्वीकार माइंड केअर क्लब या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देते. आपल्या समूहामध्ये जरूर सहभागी व्हा. आपण अनेक वेगवेगळ्या प्रयोगशील कार्यशाळा घेत असतो. त्या कार्यशाळांची माहिती तुम्हाला या व्हॉट्सअप समूहामध्ये वेळोवेळी मिळत राहील. बघा, तुम्हाला एखादी गोष्ट माहिती नाहीये किंवा तिची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही, याचा अर्थ असा नाही की ती गोष्ट अस्तित्वातच नाहीये. याचा अर्थ एकच होतो की आपल्याला आयुष्यात अजून खूप गोष्टी कळायच्या आहेत. तुमच्या मनाच्या खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा, कारण या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नाहीयेत, पण त्या माहिती असायला हव्या. दिलखुलास जगणं म्हणजे काय, तर प्रत्येक क्षणाक्षणाचा आस्वाद घेणं आणि ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीयेत त्याचा अनुभव घेण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करणं, त्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी स्वतःला पुश करणं. परिस्थितीवर नाही तर क्षणांवर फोकस आपण केला पाहिजे. आनंद, दुःख या गोष्टींवर फोकस करण्यापेक्षा आपण जगण्यावर फोकस केला तर बळ आपल्याला आपोआपच मिळत जाईल, नाही का? बघा, आपलं जीवन तर अनेक अडचणींनी जखडलेलं असतं, प्रत्येकाचंच. पण मग म्हणून अडचणींनाच धरून चालायचं आहे का? विचारा स्वतःला, आपल्याला नेमकं काय करायचं आहे? आयुष्य म्हणजे मोठा संघर्ष आहे. त्याला तोंड देत तो जर सहन कराल तर त्यातूनच आनंद आणि शांतता मिळेल आणि तुम्ही उदंड यशस्वीही व्हाल. मला असं वाटतं की ह्या संघर्षाचा आपण आनंद घेतला पाहिजे.
संघर्षामध्ये, नकारात्मक परिस्थितीमध्ये आपण आणखी स्वतःवरती काम करून आणखी एक पाऊल पुढं टाकलं पाहिजे. प्रत्येक नकारात्मक परिस्थिती आपल्याला घडवत असते, आपल्याला आपल्या चुकांची जाणीव करून देत असते. आपल्या विचारांमध्ये बदल घडवून आणण्याची हीच ती परिस्थिती असते आणि म्हणून परिवर्तनाकडे एक पाऊल उचललंच पाहिजे. वेळोवेळी आपल्या विचारांमध्ये परिवर्तन केलं पाहिजे. बघा, निसर्ग आपल्याला काय शिकवतो? एकच जागा आपल्याला वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगळी दिसते. याचा अर्थ काय की परिस्थितीनुसार आपल्याला बदललं पाहिजे. कधी निसर्ग आपल्याला स्पष्ट दिसतो तर कधी संपूर्ण धुकं असतं, समोरचं काहीच आपल्याला दिसत नाही. अशा अनेक परिस्थिती आपल्यासुद्धा जीवनामध्ये निर्माण होतात, जिथे आपल्याला कधी-कधी समोरचं अगदी स्पष्ट दिसत असतं, पण आपण काहीच करू शकत नाही. आणि काही वेळेला आपल्याला करायचं भरपूर असतं, पण समोरचं सगळं अंधुक दिसत असतं. आणि हाच तर संघर्ष असतो. कधी आपल्याला काहीच करायचं नाहीये, फक्त स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतःला हील करायचं आहे. तर कधी आपल्याला आपलं ध्येय अंधुक जरी दिसत असलं, वाटा कितीही खडतर असल्या तरी देखील तिथे संघर्ष करत पोहोचायचंच आहे. प्रत्येक घडणारी गोष्ट काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. त्या शिकवणीचा शोध घ्या. नुसताच शिकू नका, तर ते प्रत्यक्षात आणा देखील. बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात पण त्या वळत नाहीत असं आपण म्हणतो. पण मग असं का होतं? तर आपण स्वतःच्या जीवनाबद्दल जागरूक नसतो, म्हणून आपण चांगल्या सवयी स्वतःला लावून घेऊ शकत नाही. आणि मग ज्या गोष्टी आपण करू शकलो नाही त्या गोष्टी समोरच्या व्यक्तीमुळे झाल्या असं खापर आपण समोरच्यावरती फोडून रिकामं होतं. पण असं नको करूया. जीवन प्रवास हा कितीही खडतर असला तरीही स्वतःला घडवत राहिलं पाहिजे, नवं जग बघत राहिलं पाहिजे. हे विश्व, हे ब्रह्मांड आणि त्याची ऊर्जा अनुभवण्यासाठी आहे. त्या ऊर्जेचा वापर करून ना तुमचं जीवन समृद्ध करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. पण मग त्या ऊर्जेचा योग्य वापर आपण करतोय का? आपल्याकडे खूप गोष्टी आहेत, पण ज्या नाही आहेत त्याच्याकडेच आपण लक्ष केंद्रित करतोय. आणि जो वेळ आपल्याकडे आहे, जे स्किल्स आपल्याकडे आहेत त्याच्यावरती काम करून आपण सतत जेव्हा नवीन गोष्टी शिकत राहणार आहोत त्यावेळेला यश हे आपलंच असणार आहे ना. आणि यश म्हणजे नेमकं काय? तर मला असं वाटतं की आपल्याला वेळोवेळी नवनवीन गोष्टी पाहता येणं, शिकता येणं यालाच यश म्हणावं. माझ्यासाठी तर यश हेच आहे की सतत नवीन काहीतरी शिकायला मिळणं. आपण उगाचच स्वतःला बंधनांमध्ये जखडून ठेवतो आणि स्वतःला अडकून घेतो एखाद्या परिस्थितीमध्ये. तसं न करता नवनवीन गोष्टी शोधत राहणं खूप गरजेचं आहे.
जर आतमधलं नकारात्मक सगळं बाहेर काढायचं असेल, मग ते विचार असतील किंवा काही रोग असतील, तर स्वतःमध्ये नवीन गोष्टी भरून घेणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला आपली परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला स्वतः बदलणं खूप जास्त गरजेचं आहे. तेच वातावरण, तेच विचार जर आपले असतील तर मग आपण त्या ठिकाणी कधीच पोहोचू शकणार नाही जिथे आपल्याला पोहोचायचं आहे. आपलं ध्येय निश्चित असेल पण आपण तिथे वाटचाल करू शकत नसू तर 100% आपण आपल्यामध्ये परिवर्तन घडवलेलंच नाहीये, स्वतःवरती काम केलेलंच नाहीये. ज्या गोष्टी, जे आयुष्य आपल्याला नको आहे आणि जे आयुष्य आपल्याला हवं आहे, ते हवं असलेलं आयुष्य मिळवण्यासाठी आपण किती प्रयत्न करतोय एकदा स्वतःला विचारा. आपल्या विचारांच्या कक्षा रुंदावण्यासाठी त्याच डबक्यातून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तिथे राहून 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 आपल्याला फक्त दोष दिसणार आहेत आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती आहेत या भ्रमामध्ये आपण असणार आहोत. त्या डबक्याच्या व्यतिरिक्त देखील एक आयुष्य आहे, तिथं जाऊन आपण संघर्ष केला पाहिजे. संघर्ष ही घाबरणारी गोष्ट नाहीये किंवा आपल्याला संघर्ष करावा लागतोय म्हणजे आपण काहीतरी कमी आहोत असं नाहीये. उलट आपण स्वतःला नशीबवान समजलं पाहिजे की आपण संघर्ष करतोय, संघर्ष आपल्या वाट्याला आलेला आहे. कारण हाच संघर्ष आपल्याला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जातो, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये अनेक बदल, चांगले सकारात्मक बदल घडवून आणतो. प्रत्येकासाठी संघर्ष हा वेगळा असतो आणि काही वेळेला सगळं छान असताना देखील आपण त्याच विचारांमध्ये असल्यामुळे, बाहेर अजिबातच पडलेलं नसल्यामुळे आपल्याला जो संघर्ष नाहीये तोही संघर्ष वाटायला लागतो. आणि म्हणून आपण आपल्या विचारांमध्ये स्पष्टता आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला बाहेर पडून नवनवीन गोष्टी शिकत राहणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीयेत त्या गोष्टी माहिती करून घ्या. आपल्याकडे खूप वेळ आहे, फक्त आपण तो वेळ नको त्या गोष्टींमध्ये घालवतोय. थोडीशी गैरसोय होईल, हरकत नाही, पण त्यामध्ये तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये नवनवीन गोष्टी शिकणार आहात याची तुम्हाला कल्पनाही नाहीये. त्यामुळे तिथेच राहणं थांबवा, त्या डबक्यातून बाहेर पडा. आणि बाहेर पडणं म्हणजे प्रत्येकच वेळी ती जागा सोडून दुसरीकडे जाणं नसतं, तर विचारांनी बाहेर पडणं हे खूप मोठं स्किल आहे आणि ते शिकलं पाहिजे. विचारांनी बाहेर पडण्यासाठी, नवनवीन गोष्टी स्वतःमध्ये आत टाकण्यासाठी काय करायचं आहे हे तुम्ही शोधा. तुमचं जीवन बदलण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे हे तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणालाही जास्त ठाऊक नाही.
कारण तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा जास्त ओळखता. स्वतः जवळ जाण्यासाठी, तुमचं आयुष्य बदलण्यासाठी नवनवीन गोष्टी शोधत राहा, शिकत राहा.